नमस्कार रसिक श्रोते हो, माझ्या मनाचे काव्य या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत. मी आपलाच कवी मनोज शंकरराव भारशंकर आज आपल्यासाठी एक सुखी संसाराचा कानमंत्र घेऊन आलो आहे. माझ्या मायेचा पदर या काव्यसंग्रहातील एक रचना आपल्यासाठी सादर करतोय. रचनेचं शीर्षक आहे तह. स्वीकारले तुला मी तुझ्या गुणदोषासह, स्वीकारले तुला मी तुझ्या गुणदोषासह. संसारात विजय नसतो केवळ तह, संसारात विजय नसतो केवळ तह. काही जिंकले मी काही हरलेले, काही जिंकले मी काही हरलेले. काही रिते माझे काही भरलेले, काही रिते माझे काही भरलेले. एकमेकांचा आदर एकमेकांची कदर, एकमेकांचा आदर एकमेकांची कदर. सुखाने ठेवूया दोघात आनंद पसाभर, सुखाने ठेवूया दोघात आनंद पसाभर. टाळावेत जहरी घातक शाब्दिक वार, टाळावेत जहरी घातक शाब्दिक वार. वाटून घ्यावा दोघांनी संकटाचा भार, वाटून घ्यावा दोघांनी संकटाचा भार. असावे दोघेही संसारी समजदार, असावे दोघेही संसारी समजदार. नित्य बरसावे आपले प्रेम हळूवार, नित्य बरसावे आपले प्रेम हळूवार. मी द्यावा वेळ तू घ्यावा वेळ, मी द्यावा वेळ तू घ्यावा वेळ. दोघांच्या विचारांचा बसावा ताळमेळ, दोघांच्या विचारांचा बसावा ताळमेळ. तुझं आणि माझं असं कधीच नसावं, तुझं आणि माझं असं कधीच नसावं.
जे काही आहे ते आपलं असावं, जे काही आहे ते आपलं असावं. एकमेकांना एकमेकांची करू सोबत, एकमेकांना एकमेकांची करू सोबत. पटले नाही दोघांचे तरी ऐकावे मत, पटले नाही तरी दोघांनी ऐकावे मत. वागण्या बोलण्यात सांभाळावी हित, वागण्या बोलण्यात सांभाळावे हित. लागे भांड्यास भांडे आवाज चौकटीत, लागे भांड्यास भांडे आभाळ चौकळीत. आशा आहे हा संसाराचा सुखी कानमंत्र तुम्हा सर्वांना आवडला असेल. धन्यवाद.